Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवणार आहोत हिवाळा विशेष मेथीचे Poushtik ladu. पहिल्याच प्रयत्नात कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर Methiche ladu बनवण्यासाठी येथे 1 किलो गहू घेतलेले आहेत. वाटीच्या मापाने म्हटले तर 6 वाटी गहू आहेत. गहू व्यवस्थित स्वच्छ केलेले आहे. तर आता आपण ते छान भाजून घेऊ. तर कढाई गरम झालेली आहे. तर कढाईमध्ये निम्मे गहू घालायचे आणि मीडियम फ्लेमवर एकसारखे हलवत भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर गहू भाजले तर ते आतपर्यंत भाजले जातात आणि छान फुलून येतात. गहू भाजत असताना तडतड उडायला लागले की गहू छान भाजले आहेत असे समजायचे. गहू व्यवस्थित भाजल्यानंतर त्याचा रंग बदलतो आणि त्याचा आकारही वाढतो. तर छान असे गहू भाजून झाले की एखाद्या भांड्यात काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे. गहू व्यवस्थित थंड झाले की गिरणीतून किंवा घरीच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. अगदीच पीठ बनवायचे नाही तर 0 नंबरचा रवा असतो त्याप्रमाणे रवेदार दळून घ्यायचे. तर आता आपण 6 वाटी गव्हासाठी 1 वाटी मेथी घेणार आहोत. तर मेथी ही कढईमध्ये घालून छान भाजून घ्यायची आहे. मी येथे मेथी खमंग भाजून घेत आहे, कारण माझ्या घरच्यांना खमंग असे Methiche ladu आवडतात. परंतु जर तुम्हाला बिलकुलही Methiche ladu कडू आवडत नसेल तर तुम्ही फक्त अर्धा ते 1 मिनिटांसाठी मेथी गरम करून घ्यायची आहे, भाजायची नाही. मेथी बिलकुलही भाजायची नाही, म्हणजे लाडू कडू लागणार नाही. आणि गुळाचे प्रमाण थोडेसे जास्त करायचे. असेच केले तर लाडू बिलकुल कडू लागत नाही. परंतु ज्यांना लाडूमध्ये मेथीचा फ्लेवर आवडतो त्यांनी मेथी खमंग भाजून घ्यायची. असे केल्याने खूप छान लाडू लागतात. तर मेथी छान भाजून झाली की एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची. थंड झाली की मिक्सरच्या भांड्यात घालून शक्य होईल तेवढी बारीक करून घ्यायची. सर्व मेथी अशाच पद्धतीने बारीक करून गाळणीने गाळून घ्यायची. मेथी ही छान बारीक करून झालेली आहे. तर आता आपण यामध्ये 1 वाटी कडकडीत गरम करून कोमट केलेले तेल किंवा तूप घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे मेथीमधील जास्तीचा कडूपणा कमी होईल. तर मेथी आणि तेल एकजीव करून रात्रभर मुरत ठेवायचे आहे. मेथी तेलामध्ये छान मुरत आहे तर तोपर्यंत आपण खारीक आणि खोबरे बारीक करून घेऊ. तर येथे अर्धा किलो सुके खोबरे बारीक चिरून घेतलेले आहेत. तसेच अर्धा किलो खारीक आहे.
खारीकमधील बिया काढून त्याचेही तुकडे करून 2 दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहेत, म्हणजे पटकन बारीक होईल. तर आता आपण हे चिरून घेतलेले खारीक खोबरे अशा पद्धतीने एकत्र करायचे आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये बारीक करताना अतिशय सोपे जाते. पटकन खारीक खोबरे बारीक तर होतेच, मिक्सरचे भांडेही खराब होत नाही. तर बघू शकता खूपच झटपट छान असे खारीक खोबरे बारीक झालेले आहेत. तर खारीक खोबरे बारीक करून झाले, आता थोडेसे ड्रायफ्रूट्स घेऊया. त्यामध्ये 1 वाटी बदाम, 1 वाटी काजू आणि 1 वाटी तुकडे करून घेतलेले अक्रोड. तर हे तिन्हीही जिन्नस गरम झालेल्या कढईत घालून कमी गॅसवर हलके गरम करून घ्यायचे, म्हणजे त्यातील मॉइश्चर निघून जाते आणि लाडू जास्त दिवस टिकतात. तर ड्रायफ्रूट्स हलके गरम करून झाले की एका भांड्यात काढून थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची. तर बघू शकता येथे 1 किलो गहू म्हणजे 6 वाट्या गहू भाजून गिरणीतून दळून आणले, परंतु येथे लँग्वेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे खूप जाड दळून दिले होते. तर मी येथे पुन्हा मिक्सरमधून दळून घेतले आणि अशा गाळणीने, जी पूर्णासारखी गाळणी मिळते अशा गाळणीने गाळून घेतले, म्हणजे जास्त बारीक होणार नाही. तर 1 किलो गहूसाठी येथे 1 किलो गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. वाटीने मोजला तर गूळसुद्धा 6 वाटी भरतो. तसेच बारीक केलेले खारीक खोबरे अर्धा अर्धा किलो म्हणजेच एकूण हे 1 किलो आहे. तसेच काजू बदाम आणि अक्रोडची पावडरही अगदी ऑप्शनल आहे, पाहिजे तर घालू शकता, नाहीतर नाही घातले तरी चालेल. कारण पारंपरिक लाडूची रेसिपी आहे आणि मला आठवते लहान असताना जेव्हा हे लाडू बनवायचे तेव्हा ड्रायफ्रूट्स काय असतात हेही माहीत नव्हतं. आजही बरेच लोक असे आहेत की ज्यांना खारीक खोबरे तर ठीक आहे, पण त्याचबरोबर काजू बदाम नाही उपलब्ध होऊ शकत किंवा ते खरेदी नाही करू शकत. असो. तसेच आदल्या दिवशी भिजवून ठेवलेली मेथी बघूया. तर सर्व साहित्य तयार आहे. ॲक्च्युली मला डिंकही घालायचा होता, परंतु उपलब्ध झाला नाही. तुम्हाला उपलब्ध झाला तर तुम्ही नक्की घाला. तर चला आता फायनली लाडू बनवायला सुरुवात करू. तर लाडू बनवण्यासाठी मोठे भांडे घ्यायचे, त्यामध्ये गव्हाचे पीठ घालायचे, त्यानंतर खारीक खोबऱ्याची भरड घालायची, तसेच ड्रायफ्रूट्सची पावडर घालून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की 2 वाटी तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं. अगदी कडकडीत गरम करायचं आणि मग नंतर कोमट करायचं. 2 वाटी तेल किंवा तूप असेल तर त्यातील अर्धा वाटी काढून घ्यायचं आहे, कारण आपण मेथीमध्येही 1 वाटी तेल घातलेले आहे, तर ते जास्त होऊ नये यासाठी अर्धा वाटी काढून ठेवायचे, गरज पडली तर घालायचे.
आता उरलेल्या तेल किंवा तुपामध्ये कोमट असतानाच चिरलेला गूळ घालायचा आणि छान विरघळून घ्यायचा, म्हणजे थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा. आणि आता यामध्ये मेथीही घालून घ्यायची. व्यवस्थित एकजीव करून गूळ आणि मेथीचे मिश्रण लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचे. सर्व साहित्य घालून झालेले आहे, तर आता सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. हे मिश्रण हातावर छान चोळून घ्यायचे. गूळ तेलामध्ये किंवा तुपामध्ये घातल्यामुळे सॉफ्ट होतो, तर तो मिक्स करायलाही सोपा जातो. परंतु जर असे वाटले की गुळाचे खडे थोडे जास्त मोठे राहिले आहे आणि ते हाताने बारीक करणे शक्य नाही, तर सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि ते एकजीव होत नसेल तर गुळाचे खडे जास्त असेल तर थोडे थोडे लाडूचे मिश्रण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घालून ऑन ऑफ मोडवर फक्त 2-3 वेळा फिरवून घ्यायचे आहे. असे केल्याने मेथी आणि गूळ मिश्रणामध्ये एकसारखा मिक्स होतो. तर छान असे एकजीव करून घेतले की लाडू करून बघायचा. बघू शकता अगदी पटकन लाडू बनला आहे. तर बाजूला ठेवलेल्या अर्धा वाटी तेलाची गरज पडणार नाहीये, म्हणजेच आपल्याला येथे 2.5 वाटी तेल किंवा तूप लागणार आहे. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू बनवायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे, लाडू अगदी झटपट बनवून तयार होतात. थंडीमध्ये तसेच बाळंतपणामध्ये अवश्य बनवून बघा आणि पौष्टिक Methiche ladu खाण्याचा आनंद घ्या. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thanks for watching.